मित्रांनो, पिंकीचा विजय असो या मालिकेच्या आजच्या भागामध्ये पिंकी आता युवराजला म्हणते, तुम्ही डोळे बंद करा अगोदर. युवराज म्हणतो, का पब्लिक प्लेस आहे इथे, तुम्ही काय करणार आहात नक्की? पिंकी आता लाजते आणि म्हणते, धनी प्लीज. युवराज आता डोळे बंद करणार असतो, त्याचवेळी पिंकी आता त्याला गुदगुल्या करणार असते, परंतु खोट्या पोटावर कशा गुदगुल्या करणार हा प्रश्न तिला पडतो. ती पुन्हा म्हणते, धनी उघडा डोळे. युवराज म्हणतो, काय झालं? पिंकी म्हणते, गुदगुल्या करायच्या होत्या, पण आता खोट्या पोटावर कशा करायच्या? युवराज आता तिच्यावर हसतो. मग नंतर आता मग नंतर युवराज म्हणतो, मला खूप हसायचंय, असं म्हणून तो पिंकीलाच आता खूप गुदगुल्या करतो. पिंकी आता उठून तेथून पर्स घेऊन पळूनच जाते. युवराज तिच्या पाठोपाठ कारभारी नसा मागोमाग जातो. दुसरीकडे सुरेखा म्हणते, आता मी सांगते सुशीलाताई तुला, तुझी सून आहे ना ती पिंकी, नवऱ्याबरोबर गुलुगुलू गप्पा मारत असेल, तिकडे मजा करत असेल. त्यावेळी सुशीलाला राग येतो. मग आता छबी म्हणते, असं काहीही नसेल, पिंकी एवढी बेजबाबदार नाही, नक्कीच कोणत्या तरी कामात अडकली असेल, असं आता छबी म्हणत असते. तेव्हा बापूसाहेब म्हणतात, तिला कोणती आली डोंबल्याची कामं, असं म्हणून आता ते पिंकी विरोधात बोलू लागतात. दुसरीकडे पिंकी म्हणते, अहो धनी झालं का चेंज करून? युवराज म्हणतो, तुम्हाला काय एवढी घाई झाली आहे, आपण दोघेही इथे एकत्र आहोत, एकांताचा जरा फायदा घेऊयात, एकत्र गप्पा मारूयात. या त्यावेळी पिंकी आता लाजते आणि म्हणते, धनी अहो घरच्यांसाठी आपल्याला काय काय घ्यायचं आहे ना, परत पुढे जाऊन भडंगसुद्धा घ्यायची आहे. युवराज म्हणतो, तुमची आपली नेहमीच कामं असतात, असं म्हणून आता दोघेही घरी जायला निघतात. दुसरीकडे सुरेखा म्हणते की आता सुशीलाताई तुला सरकारांना घटस्फोट हा द्यावाच लागेल, कारण तुझ्याकडे दुसरा पर्यायच नाही आहे. त्यावेळी सुशीलाला आता खूप वाईट वाटतं, तिला धक्का बसलेला असतो. तर बापूसाहेब आता रागातच म्हणतात, सुरेखा देवी तुम्ही जरा गप्प बसा, इथे आम्हाला काही सुचत नाही, आमच्या डोक्याचा भुगा झालाय आणि तुम्हाला काय सुचतंय हो, घटस्फोट द्यान, हे करान ते करान, अहो, तुमच्या दोघींना मी म्हणजे काय पोरखेळ वाटलो की काय? मला आपलं मनात कोणीही नुसतं खेळण्यासारखं मला फिरवायचं. तुम्ही दोघीही असं करा, माझे दोन तुकडे करा आणि मग आपापसात वाटून घ्या, म्हणजे तुमच्या मनासारखं होईल, असं म्हणून बापूसाहेब आता खूपच चिडतात. तेवढ्यातच धनंजयच्या मोबाईलवर पुन्हा त्या उद्योजकांचा फोन येतो. तेव्हा ते म्हणतात, लवकरात लवकर आम्हाला पैसे पाहिजेत आणि आम्हाला एक गोष्ट समजली आहे, ती म्हणजे की ती जमीन तुमच्या नावावर नाही आहे. तेव्हा आता तसं धनंजय बापूसाहेबांना सांगतो, ते खूप घाबरतात आणि म्हणतात, आता काय करावं, मला तर कळतच नाही आहे, असं म्हणून त्या सुरेखाला सुशीलाला म्हणतात की तुम्ही लवकरात लवकर भांडणं सोडवा तुमची आपापसात. जावई बापू आम्हाला लवकरात लवकर अंडरग्राऊंड करा, नाहीतर आमच्या जीवावर ती लोक उठणार आहेत. पुढे आता धनंजय शांतपणे विचारतो, बापूसाहेब अहो बॅग भरायला घेऊ का मग? बापूसाहेब आता खूपच चिडतात आणि म्हणतात, आपल्याला काय हनीमूनला जायचंय का? आहे त्या कपड्यानिशी आपल्याला निघायचंय आता, त्यामुळे प्लीज तुम्ही चला लवकर, नाहीतर आपली तिरडी तयारच असेल पुढे, ते गुंड येतील तिकडून. तेव्हा ठीक आहे असं आता धनंजय म्हणतो आणि बापूसाहेबांबरोबर लगेच जायला निघतो. पिंकी आणि युवराज हे दोघेही घरी येतच असतात. त्यावेळी युवराजने खूप छान असं रोमॅन्टिक गाणं आता लावलेलं असतं. पिंकी आता ते बंद करते आणि म्हणते, धनी मला जरा वेगळीच हुरहुर लागली आहे. युवराज म्हणतो, माझ्याबरोबर आहात तरी तुम्हाला हुरहुर लागली आहे, अहो मी आहे ना बरोबर. पिंकी म्हणते, तसं नाही हो, घरी काहीतरी विपरीत घडतंय असं मला वाटतं. युवराजला देखील आता टेन्शन आलेलं असतं. इकडे सुशीला म्हणते, साहेब अहो नका ना जाऊ, मी पूर्णपणे एकटी पडली आहे. तेव्हा छबी म्हणते, आई तू टेन्शन घेऊ नकोस, असं काहीही घडणार नाही असं म्हणून ती तिला बसायला सांगते. तेवढ्यातच सुरेखा आता तेथे येते आणि म्हणते, ही युती होती ना, मग आता काय झालं? पिंकीने कुठून कसा गेम फिरवला पाहिलं का तायडे तू? तेव्हा सुशीला गप्प बसते. तर छबी म्हणते, शांत बसा जरा. ती आता चित्रा पुढे येते आणि टाळ्या वाजवत म्हणते, म्हणजे हे सर्व दागिने त्याचबरोबर पाचशे एकर जमीन हे सगळं काही खोटं होतं असं म्हणायचं. त्यावेळी आता चित्रे तू गप्प बस असं आता सुशीला म्हणते. सुरेखा म्हणते, अगं छबीने ते नाटक केलं होतं ना, बेबी आत्या असल्याचं ते सुद्धा पिंकीच्या सांगण्यावरून केलं होतं. मग आता छबी खूप घाबरते आणि तिच्या आईला ती शांत करत असते, परंतु सुशीला एवढी चिडलेली असते की ती शांत राहत नाही. आता अगोदर तू माझ्या डोळ्यासमोरून बाजूला हो असं रागातच सुशीला छबीला म्हणते. तेव्हा तेव्हा छबी आता लगेच तेथून जाते, कारण सुशीला खूप चिडलेली असते. तेव्हा चित्राला पण ती म्हणते की निघ अगोदर इथून. चित्रा देखील तेथून जाते, फक्त सुरेखा तेथे राहते आणि सुशीलावर हसत म्हणते, काय गं तायडे, तू तर घटस्फोटाचे पेपर माझ्या तोंडावर फाडून फेकले होतेस ना, मग आता काय झालं तू पाहिलं का? आता तर सरकारसुद्धा इथून निघून गेले आहेत तुला एकटीला सोडून, म्हटल्यावर तुझं काही राहिलं आहे का इथं? मग तू घर सोडून जाणार आहेस की स्वतःच्या जीवाचं काही बरं वाईट करून घेणार आहेस? सांग बरं मला. तुझी अशी अवस्था झाली आहे ना की मला खूप हसायला येते असं म्हणून सुरेखा आता सुशीलावर खूप हसत असते. तेव्हा सुशीलाला खूप वाईट वाटतं. तिला अगदी सुरेखाने अपमान केल्यावर मेल्याहून मेल्यासारखं होत असतं, पण आता तिचाही नाईलाज असतो की आणि युवराज कधी येत आहेत याचीच वाट पाहत सर्वांना खूप टेन्शन आलेलं असतं. सुशीला मात्र अजूनही नाराज असते. तर संध्याकाळी आता पिंकी आणि युवराज हे दोघेही घरच्यांसाठी पूर्ण शॉपिंग करून घेऊन आलेले असतात. त्यावेळी पिंकी घरातील सर्वांना अगोदर आवाज देते. सर्वजण हॉलमध्ये येतात. त्या दोघांकडे अगदी आश्चर्याने पाहू लागतात. छबी म्हणते, तुम्ही तुमच्या दोघांचे फोन पाहिलेत का? युवराज म्हणतो की पर्समध्ये ठेवलेत सायलंट करून. तेव्हा तो फोन पाहतो तर छबीचे तीस फोन त्याला आलेले असतात, वर तीस मिस कॉल पडलेले असतात. हे पाहताच युवराजला धक्का बसतो. आता पिंकी देखील तिचा मोबाईल चेक करते, तिला तर धक्काच बसतो. ती म्हणते, छबीताई काय झालं? माझ्या जीवाला हुरहुर लागलीच होती, सांगा ना प्लीज.
त्यावेळी आता छबी म्हणते, एवढी जीवाला हुरहुर लागली होती तर मग एक फोन करता आला नाही. युवराज म्हणतो, आम्हा दोघांनाही खूप दिवसानंतर असा एकत्र वेळ मिळाला ना, म्हणून म्हटलं की कोणाचेच कॉल रिसीव्ह करायचे नाहीत. तेवढ्यातच सुशीला तेथे येते आणि म्हणते, तुझ्या जीवाला हुरहुर लागली होती आणि इथे आमचा जीव जाण्याची पाळी आली होती. त्यावेळी पिंकी तिच्याकडे जात विचारते, सासूबाई नक्की काय झाले मला सांगताय का? तेव्हा सुशीला म्हणते, हो चांगलंच सांगते तुला, असं म्हणून ती चिडते. सुरेखा देखील तेथे आलेली असते. त्यावेळी आता तुझ्या सासूला गावातले सगळेजण एवढे घाबरायचे ना, म्हणजे सुशीला देवी आले आहेत असं समजलं ना, नजर कुणाची वर होत नव्हती. आणि त्या सुशीलाची आता नाचक्की केली या घाटवाडीच्या मुलीने. कुणासमोर मान वर करण्याची हिंमतसुद्धा माझ्यात तू ठेवली नाहीयेस. काय झालं, आली का बेबी आत्याची जमीन पाहून? हे ऐकताच आता सर्वांनाच खूप मोठा धक्का बसतो. तेव्हा सुशीला पुढे म्हणते, बेबी आत्याची खोटी जमीन तू मला देण्याचा प्रयत्न केला होतास, माझ्या नावावर करण्याचा प्रयत्न केला होतास, म्हणूनच पोलीस मला पकडायला आले होते. ते आता पुढे जाते आणि म्हणते, सासूबाई मी तुम्हाला हे सगळं सांगणार होते. तर आता सुशीला क्षणाचा विचार न करता पिंकीच्या दोन तीन कानाखाली मारते. हे पाहताच युवराजला खूप राग येतो आणि सर्वांना धक्का बसतो. सुरेखा मात्र या सर्व गोष्टींची मजा घेत असते. युवराज पुढे जातो, त्याला राग आलेला असतो. तो म्हणतो, हे पहा आईसाहेब, तुम्ही आईसाहेब आहात ना म्हणून मी शांत राहिलो, माझ्या बायकोवर अजिबात हात उचलायचा नाही. तेव्हा नाहीतर तू काय करणार असं सुरेखा पुढे येत विचारते. तू आईवर हात उगारणार होतास का? आणि तू उगारशील पण कसं आहे ना, तू बायकोच्या ताटाखालचा मांजर झाला आहेस ना. त्यावेळी आता चित्रा देखील पुढे होते आणि म्हणते, काय लिटल जाऊबाई, अगं तू गावची सरपंच आहे ना, आईसाहेबांबरोबर अशी वागण्याची तुझी हिंमतच झाली कशी? पिंकी आता पुन्हा सुशीलाचे पाय धरायला जाते. तेव्हा सुरेखा म्हणते, आत्ता तुला पाय धरायची आठवण झाली का? चित्रा म्हणते, हिच्यासारखी दरभद्री बाई तर मी कुठे पाहिलीच नाही, कारण सासूबाईंना बेड्या ठोकून अख्ख्या गावभर धिंड काढणार होते तेव्हा हिने मजा घेतली असती मात्र. त्यावेळी आता सत्या रागातच चित्राला म्हणतो की अगं तुला तर जिथे पैसा दिसेल ना, जिथे दागिने दिसतील तू तेथेच बुगू बुगू करत फिरतेस. तेव्हा सुरेखा म्हणते, अरे तुम्हाला पिंकीची चूकच दिसत नाहीये. वेळी सुशीला म्हणते, तू माझा केसाने गळा कापला आहेस, माझ्यासाठी काय केलं ग तू, मला सांग ना. वेळी पिंकी आता रडत असते तर युवराज म्हणतो, तुमचा डिवोर्स न व्हावा यासाठी पिंकीने हे सर्व काही केलं. तर आता सुरेखा म्हणते की तू केसाने गळा कापला आहेस तुझ्या आईचा. त्यावेळी आता सुशीला देखील म्हणते, फक्त मुलांनीच नाही तर मुलीने सुद्धा माझा केसाने गळा कापलाय. आता छबीला खूप वाईट वाटतं. अगं छबे, तुला दारोदारी भटकायला लागू नये म्हणून तुला माझ्या घरामध्ये मी आश्रय दिला आणि तू त्याचे असे पांग फेडले. आता ती पिंकीला देखील म्हणते की ज्या दिवशी तू या घरातून जाशील ना तेव्हा खरं तर मी दिवाळी साजरी करेन. पिंकीला आता खूप वाईट वाटतं. मित्रांनो, पुढील भागामध्ये पिंकी युवराजला विचारते की सासूबाईंचा घटस्फोट होऊ नये यासाठी काय करावं. युवराजला आता खूप टेन्शन येतं. दुसरीकडे सुरेखा आता घटस्फोटाचे पेपर सुशीलासमोर फाडून म्हणते की दोन बहिणींची युती होऊन जाऊ देत, कारण आपल्याला या घाटवाडीच्या मुलीला घराबाहेर काढायचं आहे. तेव्हा ठीक आहे असं सुशीला म्हणते. दोघीही एकमेकींना मिठी मारतात आणि हात मिळवतात. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब.